नमस्कार मित्रांनो, MASTER RS या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज एक भन्नाट असा एक व्हिडिओ आपण घेऊन आलो आहोत. 1990च्या दशकातील जे पण आहेत ते खूप खुश होतील हा व्हिडिओ पाहून. मराठी बालभारती इयत्ता पहिली हा 1990च्या दशकातील इयत्ता पहिलीतील बालभारतीचं पुस्तक. आज त्याचा पूर्ण पाठ्यक्रम आपण पाहणार आहोत. एक एक पेज तुम्हाला लहानपणीच्या आठवणी आठवतील. काही आठवतंय का नाही? भारताचे संविधान, राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, प्रस्तावना, हितगुज, अनुक्रमणिका. आपल्याला एकूण 41 पाठ्यक्रम होते, पाठ होते. कविता, गोष्टी भरपूर काही होतं त्याच्यामध्ये. हे 80 पानांचं पुस्तक होतं. त्याच्यामध्ये पहिली कविता होती आला पाऊस आला. त्याच्यानंतर ढोन ढोन पाणी दे. त्यानंतर कासव आणि सशाची गोष्ट पण आपल्याला होती. त्याच्यामध्ये ससा ससा हरतो आणि कासव जिंकतो. मी आणि माझे मित्र. 1990च्या दशकातील जी मजा होती शाळेमध्ये ती आताच्या ह्याच्यामध्ये नाहीच. आताची मुलं मैदानी खेळ विसरलेत, मोबाईलमध्ये बिझी असतात. मोबाईलवरचे खेळ त्यांना प्रिय वाटतात. कोल्ह्याची गोष्ट एक होती आपल्याला. भिंग भिंग भिंगरीची गोष्ट होती. आमची खेळणी, पाहुणा ओळखा बरे, गिरवा रंग भरा, प्राण्यांच्या गमती जमती. हा पाठ झाल्यानंतर आपणही असे खेळ खेळायचो, मुखवटे तयार करायचो, बरोबर ना? माझा शब्दसंग्रह.
माझा शब्दसंग्रह 2. जेवणाचं ताट. उघड्यावरचा खाऊ. या पाठ्यामध्ये आपल्याला सांगितलं होतं की उघड्यावरचे पदार्थ खाऊ नयेत. ते खाल्ले तर आपल्याला विविध आजार होऊ शकतात. माझा शब्दसंग्रह 3. ते जोड्या लावा जोड्या जुळवा आहे. बालाचे दोस्त. लहान मुलांना काय काय आवडतं ते याच्यामध्ये दाखवलेलं आहे. जुई जुई झोका, झोक्याची गोष्ट, कविता आहे ती झोक्याची. 1990च्या दशकामध्ये असे आपण झोके घ्यायचो, झोके घेऊन खेळायचो, बांधायचो घरामध्ये कुठेतरी. तिथे सर्व मित्र बनवून, मित्र जमवून आपण त्या झोक्यावर खेळ खेळायचो. पण आता हे कुठेतरी गायब झाल्यासारखं दिसत आहे. विटीदांडू, लगोरी, पकडापकडी, क्रिकेट असे भरपूर खेळ होते. पण आताच्या याच्यामध्ये हे खेळ नामशेष झालेले आहेत. झोका, विटीदांडू, लगोरी, लंगडी, फुगडी हे सर्व खेळ आपण खेळायचो पहिले. खेळ शब्दांशी, चला सहलीला, सहल निघायची मस्त. आता पण निघतात, पण पहिल्यांचे जे जे दिवस होते ते खूपच वेगळेच होते. माझा शब्दसंग्रह. <clears throat> मी कोण यामध्ये तुम्हाला गाड्यांची, विमानांची, ट्रेन, आगगाडी, बस, होडी, नाव, जहाज यांची माहिती आपल्याला झाली. माझा शब्दसंग्रह 5. जोड्या जुळवा. उठ मुला बद्दल एक कविता. माझा शब्दसंग्रह शिक्षकांसाठी. पीक येई भरदार.
आता जो तो लहान मुलांना इंग्लिश मीडियममध्ये पाठवत आहे. आपल्या वेळी असं नव्हतं, पण आता अशी चढाओढ आहे की माझा मुलगा मोठ्यात मोठ्या शाळेमध्ये, इंग्रजी शाळेमध्ये शिकला पाहिजे, हुशार झाला पाहिजे. पण आपल्यामध्ये जिद्द असेल, मराठी माध्यमामध्ये पण, मराठी शाळेमधून पण मुलगा टॉपर होऊ शकतो. <clears throat> पण म्हणतात ना, जसजसा काळ बदलतो तसं सर्व गोष्टी बदलत जातात. आपले सण उत्सव <clears throat> त्याची पण माहिती ह्या पुस्तकामध्ये दिली होती. रमिलाची सावली, कसे मिळेल पाणी, आपले बापूजी, महात्मा गांधींबद्दल एक पाठ्य होता, फुलसिंग आणि इवलेसे रोप, गोष्ट एका घोड्याची, झाली सकाळ. या गोष्टीमध्ये आपल्याला कामाची सवय कशी लावून घ्यायची त्याचं वर्णन या कवितेमध्ये दिलेलं आहे. आता पुस्तक आपलं काय 40 पाठ्य झालेले आहेत. पुस्तकाची समाप्ती चालू आहे. स्वाध्याय, कविता तालासुरात म्हणा, माझी ओळख, प्रमाणपत्र मागे शेवटी होतं पुस्तकाच्या. आणि हा पुस्तकाचा शेवटचा पेज, त्याच्यावर पुस्तकाची किंमत पण होती 33 रुपये. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांनाही व्हिडिओची लिंक पुढे पाठवा. धन्यवाद.